नमस्कार, Rupa's Cooking Paradise तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत.
आज आपण मस्त अशी कोबीची भाजी बनवणार आहोत. रेसिपी अतिशय सोपी आहे. बऱ्याचदा काय होतं, लहान मुलांना किंवा मोठ्यांनाही कोबी आवडत नाही, तर अशा वेळी अशी जर भाजी तुम्ही बनवलीत तर ते नक्कीच ही सगळी भाजी फस्त करतील, एवढी टेस्टी होते. तसंच लहान मुलांना टिफिनमध्ये तुम्ही चपातीमध्ये याचा जर रोल करून दिलात, थोडंसं चीज घालून, थोडंसं केचप घालून, तर अगदी अप्रतिम असा तो रोल लागतो आणि मुलं टिफिन संपवूनच घरी येतील. तर रेसिपीला सुरुवात करूयात. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करून चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला अशा छान छान रेसिपीज लगेच पाहता येतील. तर इथं मी पहिले कोबीचा एक गड्डा घेतलेला आहे. तर हा ॲक्च्युली अर्धा किलो आहे, एवढा सगळा कोबी मला करायचा नाही आहे, त्याच्यामुळं मी याच्यातला अर्धा कोबी कापून घेणार आहे. तर कोबी कापायची पण एक पद्धत आहे. कोबी कापताना कायम थोडासा लांबसर असा कापायचा आहे, म्हणजे मग तो दिसायलाही भाजीमध्ये छान दिसतो आणि मग चव पण त्याला छान अशी येते. कारण कोणताही पदार्थ आपण डोळ्यांनी पहिले खातो आणि नंतर त्याचा आस्वाद घेतो, त्याच्यामुळं अशा पद्धतीने जर कोबी कापला तर तो दिसायला ती भाजी अतिशय छान अशी दिसते. तर अशा पद्धतीने लांब लांब असे कोबीचे काप करून घ्यायचे आहेत. तर बघू शकता इथं मी अगदी मस्त लांब आणि पातळ असे काप करून घेतलेले आहेत. तर कोबी सगळा आपला इथं चिरून झालेला आहे. साधारणपणे पाव किलो कोबी घेतलेला आहे. नंतर एक कांदाही मी उभा काप कट करून घेतलेला आहे मीडियम आकाराचा. तसंच पाच ते सहा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तर हिरव्या मिरच्या इथं तुम्ही कमी जास्त करू शकता, लहान मुलं खाणार असतील तर मग थोडीशी कमी वापरा. तर इथं दोन चमचे तेल घालून घेतलं, त्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घातली. मोहरी चांगली फुलली की अर्धा चमचा जिरे घालून घ्यायचे आहेत. जिरेही चांगले फुलू द्यायचे आहेत. आणि नंतर याच्यामध्ये जो कांदा आणि मिरची आपण चिरून घेतली होती ती घालून घ्यायची आहे आणि छान अशी भाजून घ्यायची आहे. तसंच पाच सहा कढीपत्त्याची पानंही याच्यामध्ये घालून घ्यायची आहेत आणि छान असं कांदा चांगला ट्रान्सलुसंट होईपर्यंत आपल्याला याला परतून घ्यायचं आहे. तर इथं बघू शकता अगदी मस्त असं मीडियम गॅसवरती मी कांदा परतून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये एक चमचाभर आलं लसणाची पेस्ट घातली. आलं लसणाचा कच्चा वास जाईपर्यंत एक अर्धा मिनिटभर परतलं. नंतर पाव चमचा हळद घालून घेतलेली आहे. पाव ते अर्धा चमचा घालायचे आहे तुमच्या आवडीनुसार, म्हणजे मग भाजीला रंगही चांगला येतो. आता याच्यानंतर याच्यामध्ये पाऊण वाटी मी इथं मटार घेतलेले आहेत. तर हे फ्रेश मटार आहेत. हे मटार या फोडणीमध्ये चांगले भाजून घ्यायचे, म्हणजे मग त्याला चव चांगली येते मटारला आणि ते पटकन शिजलेही जातात. कारण या भाजीमध्ये आपण पाण्याचा वापर अजिबात कर करणार नाहीये, तर वाफेवरच भाजी शिजवणार आहोत. त्यामुळं मटार असे साधारणपणे एक मिनिटभर तरी चांगले या फोडणीमध्ये परतून घ्यायचे आहेत. नंतर याच्यामध्ये जे आपण कोबी घेतलेला तो स्वच्छ धुवून घेतला आहे मी चिरून, तो घालून घ्यायचा आहे.
कोबी घातल्यानंतर ही छान अशी फोडणी सगळी अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. तर कोबी घातल्यानंतर काय करायचं, गॅस थोडासा वाढवायचा आहे आणि साधारणपणे दोन ते तीन मिनटं चांगला याला गॅसवरती असा परतून घ्यायचा आहे या फोडणीमध्ये, म्हणजे मग कोबीला चव अगदी चांगली अशी येते. तर इथं छान असा कोबी मी सगळा परतून घेतला. याच्यानंतर चवीप्रमाणे याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतरही अगदी व्यवस्थित याला मिक्स करून घ्यायचं. सगळं मीठ अगदी व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे. अर्धा मिनिट याला चांगलं मी परतून घेतलं. आता वरून बारीक चिरलेली थोडी कोथिंबीर घातली. झाकण ठेवायचं आहे आणि तीन ते चार मिनिटं याला चांगली वाफ आणायची आहे. तर पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही, कोबीला आपोआप पाणी सुटतं आणि छान अशी ही भाजी शिजली जाते. तर आता इथं आपण मटार जो घातलेला आहे तो चेक करूया. तर बघू शकता अगदी छान मटार शिजला गेलेला आहे आणि भाजी आपली अगदी व्यवस्थित शिजली आहे. पाणी त्याला जे सुटलेलं होतं तेही सगळं आटलं गेलेलं आहे आणि मस्त इथं kobichi bhaji आपली तयार झालेली आहे. याच्यामध्ये पाव चमचा मी साखर घातली. साखर तुम्ही आवडत असेल तर घाला, नाहीतर स्किप केली तरीही चालेल, पण थोडीशी साखर घातल्यानंतर भाजीला चव अगदी छान येते म्हणून मी इथं घातलेली आहे. साखर घातल्यानंतर ही एक अर्धा मिनिट चांगलं मिक्स करून घेतलं. आता वरून छान बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि गॅस बंद करून ही भाजी आपण आता सर्व करूयात. तर इथं मस्त अशी चमचमीत kobichi bhaji तयार झालेली आहे. या भाजीचा रोलही तुम्ही मुलांसाठी करू शकता, फ्रँकी बनवू शकता, त्याच्यामध्ये ही भाजी अतिशय चवीला छान लागते. तर लहान मुलांना देताना फक्त काळजी घ्या की ज्या मिरच्या ज्या घातलेल्या आहेत ते मोठे तुकडे घाला, म्हणजे मग त्या आपल्याला फ्रँकी बनवताना काढता येतील. तर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, तसंच व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा आणि तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेलवरती देखील क्लिक करा, म्हणजे तुम्हाला अशा छान छान रेसिपीज लगेच पाहता येतील. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एखाद्या छानशा आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.